नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Only G K academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज आहे पाच जानेवारी. आजचा दिवस भारताच्या इतिहासात का सुवर्ण अक्षरांनी लिहिला गेलाय आणि अशा कोणत्या घटना घडल्या ज्यांनी आपल्या जगाला कलाटणी दिली, हेच आज आपण पुढच्या एका मिनिटात जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला सुरू करूयात व्हिडिओ. विद्यार्थी मित्रांनो, आजचा दिवस ऐतिहासिक घटनांसाठी खूपच महत्त्वाचा आहे. आजच्या दिवशी आपण नमन करतो स्वराज्य जननी राजमाता जिजाऊ यांना. त्यांनी केवळ छत्रपती शिवाजी महाराजांना घडवलं नाही तर या मातीला स्वराज्याचं स्वप्न पाहायला शिकवलं. त्यांच्या विचारांना मानाचा मुजरा. पाच जानेवारी सोळाशे चौसष्ट. बघा, छत्रपती शिवाजी महाराज सुरतेच्या सीमेवर त्यांनी सुरतेचा सुभेदार इनायत खान याला खंडणी देण्यासाठी निरोप पाठवला होता. कोणत्या दिवशी? पाच जानेवारी सोळाशे चौसष्ट रोजी. पाच जानेवारी सोळाशे एकाहत्तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्याने मुघलांकडून साल्हेरचा किल्ला जिंकून घेतला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्याने मुघलांकडून साल्हेरचा किल्ला पाच जानेवारी सोळाशे एकाहत्तरला जिंकून घेतला होता. पाच जानेवारी अठराशे बत्तीस बाळशास्त्री जांभेकर यांनी दर्पण या पहिल्या मराठी वृत्तपत्राचा अंक प्रकाशित केला होता. बाळशास्त्री जांभेकर यांनी दर्पण या पहिल्या मराठी वृत्तपत्राचा अंक कधी प्रकाशित केला होता? तर उत्तर आहे पाच जानेवारी अठराशे बत्तीस रोजी. पाच जानेवारी एकोणीसशे चोवीस महाड नगरपालिकेचे चवदार तळे अस्पृश्य लोकांसाठी खुले केले. कधी? तर पाच जानेवारी एकोणीसशे चोवीस रोजी महाड नगरपालिकेने चवदार तळे अस्पृश्य लोकांसाठी खुले केले. त्यामुळे आजचा दिवस हा खूपच महत्त्वाचा आहे ऐतिहासिक घटनांसाठी. सेंट फ्रान्सिस्को येथील प्रसिद्ध गोल्डन गेट ब्रिजच्या बांधकामाला सुरुवात झाली पाच जानेवारी एकोणीसशे तेहतीस रोजी. बघा, आजच्या दिवशी एकोणावीसशे तेहतीसमध्ये जगातील सर्वात प्रसिद्ध पुलांपैकी एक गोल्डन गेट ब्रिजच्या बांधकामाला सुरुवात झाली होती. कधी? तर पाच जानेवारी एकोणावीसशे तेहतीस रोजी. नेक्स्ट बघा, पाच जानेवारी एकोणीसशे एकोणपन्नास पुण्यामध्ये राष्ट्रीय संरक्षण प्रबोधिनी एन डी एची स्थापना झाली होती. केव्हा झाली होती? तर पाच जानेवारी एकोणीसशे एकोणपन्नास रोजी. नेक्स्ट बघा, पाच जानेवारी एकोणीसशे एकाहत्तर ऑस्ट्रेलिया आणि इंग्लंड यांच्या क्रिकेट इतिहासातील पहिला आंतरराष्ट्रीय एकदिवसीय सामना ओ डी आय खेळला गेला पाच जानेवारी एकोणीसशे एकाहत्तर रोजी.
पाच जानेवारी जन्म बघा, मुघल सम्राट शहाजीराजे भोसले यांचा जन्मदिवस पाच जानेवारी आहे. त्यांचा जन्म कधी झाला होता? पाच जानेवारी पंधराशे ब्याण्णव रोजी. शहाजीराजे भोसले हे मुघल सम्राट होते. नेक्स्ट बघा, अठराशे ब्याण्णव प्रसिद्ध मराठी भाषातज्ञ आणि लेखक कृष्णाजी पांडुरंग कुलकर्णी यांचा जन्मदिवस आहे पाच जानेवारी अठराशे ब्याण्णव. नेक्स्ट बघा, पाच जानेवारी एकोणीसशे अठ्ठावीस प्रख्यात मराठी नाटककार आणि साहित्यिक विजय तेंडुलकर यांचा जन्मदिवस आहे. नेक्स्ट बघा, पाच जानेवारी एकोणीसशे पंचावन्न हा कोणाचा जन्मदिवस आहे? तर पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांचा सुद्धा हा जन्मदिवस आहे. कोणता? तर पाच जानेवारी एकोणीसशे पंचावन्न. नंतर बघा, एकोणीसशे शहाऐंशी प्रसिद्ध बॉली बॉलिवूड अभिनेत्री दीपिका पादुकोण यांचा हा जन्मदिवस आहे. यांचा जन्म कधी झाला? पाच जानेवारी एकोणीसशे शहाऐंशी. प्रसिद्ध बॉलिवूड अभिनेत्री दीपिका पादुकोण. नंतर बघा, मृत्यू बघूयात आपण पुण्यतिथी पाच जानेवारी रोजीच्या. पाच जानेवारी अठराशे सत्तेचाळीस कर्नाटक संगीताचे महान रचनाकार आणि गायक संत त्यागराज यांचे निधन केव्हा झाले? तर पाच जानेवारी रोजी अठराशे सत्तेचाळीसमध्ये. नंतर बघा, एकोणावीसशे ब्याऐंशी मराठी आणि हिंदी चित्रपटसृष्टीतील प्रसिद्ध संगीतकार सी रामचंद्र यांचे निधन केव्हा झाले? तर पाच जानेवारी एकोणीसशे ब्याऐंशी रोजी. नंतर बघा, एकोणीसशे ब्याण्णव प्रसिद्ध इतिहासकार, नाटककार आणि कला दिग्दर्शक दत्तात्रय गणेश गोडसे यांचे निधन पाच जानेवारी एकोणीसशे ब्याण्णव रोजी दत्तात्रय गणेश गोडसे प्रसिद्ध इतिहासकार, नाटककार आणि कला दिग्दर्शक यांचे निधन झाले. नंतर बघा, दोन हजार तीन पखवाजवादक गोपालदास पानसे यांचे सुद्धा निधन झाले. केव्हा? तर पाच जानेवारी दोन हजार तीनला. हे पखवाज वादक होते गोपालदास पानसे. विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. अशीच रोजची माहिती आणि रंजक इतिहास जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांसोबत नक्की शेअर करा. उद्या पुन्हा भेटूया अशाच एका नवीन दिनविशेषसह.